राज्य सरकारने तरुण पोरांच्या पोरींच्या करिअरशी किंवा त्यांच्या भवितव्याशी खरं तर खेळण्याचा निर्णय किंवा उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला. सरकारी कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न असतं, परंतु आता सरकारने त्याच रिटायर झालेल्या म्हाताऱ्यांना सत्तर वर्षापर्यंत सरकार पोसणार आहे आणि त्यांना महिन्याला ऐंशी हजार रुपये पगार देणार आहे. नवीन पोरांची नोकर भरती कधी करणार? या पोरांना, तरुण युवक युवतींना जर नोकऱ्याच नाही मिळाल्या आणि त्या वयस्कर लोकांचेच हे जर घर भरणार असतील, आयुष्यभर त्यांनी कमवून ठेवलेलं परत त्यांनाच देणार असतील, तर तरुण पोरं फक्त आणि फक्त बेकार होणार. याची पूर्ण तयारी फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारने केली. सरकारनं घेतलेला हा निर्णय इतका दुर्दैवी आहे, हा तरुणांच्या भवितव्याशी खेळण्याचा प्रकार आहे. या निर्णयाचा जाहीर निषेध.